मनसेनी भारतीय जनता पार्टीला पाठिंबा देत भारतीय जनता पार्टीसोबत युती केली.
आज किंवा उद्या, म्हणजे आम्हाला तसं.
तुम्ही जसं सांगाल तसं.
मी नाही भेटणार आहे.
नाही, ठीक आहे, तुमची इच्छा. आमची आमची विनंती आहे फक्त.
नाही, बरोबर, मी सांगू शकतो, पण मला आता काय बोलणार काही नाही आहे.
हा, पण तुम्ही रात्री अ, भेट घेण्याचा अमित शहा.
मला काही माहिती नाही आहे. मला फक्त या असं सांगितलं.
सर, तुम्ही पण आम्हाला या म्हणा ना.
महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र धर्माचा विजय व्हावा, राष्ट्रहिताचा विजय व्हावा आणि ही भूमिका घेऊन मनसेनी भारतीय जनता पार्टीला पाठिंबा देत भारतीय जनता पार्टीसोबत युती केली, तर मला वाटतं की याच्यामध्ये राज्याचा आणि देशाचं हित आहे. विश्वगौरव नरेंद्र मोदीजींचं कौतुक राज ठाकरे हे अतिशय सुरुवातीच्या काळात करायचे आणि मला वाटतं की कौतुक करण्यासारखं कामच माननीय मोदीजींनी केलं आहे. आणि आता जर राज ठाकरे साहेब हे या निमित्ताने भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी या महायुतीचे घटक होणार असेल तर आपण स्वागतच केलं पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.